रावेर लोकसभेसाठी भाजपकडून रक्षा खडसे यांचं नाव निश्चित झालं असून महाविकास आघाडीकडून श्रीराम पाटील यांची उमेदवारी ही निश्चित झाली आहे. लढत ही स्पष्ट झाली असून आमच्यासोबत रक्षा खडसे आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगणार, महाविकास आघाडीकडून श्रीराम पाटील यांचं नाव निश्चित झालं, एक मोठं आव्हान आपल्याला ते उभं करणार आहे, कसं बघता याकडे?
त्यांकडे असे कोणतेही मुद्दे नाही आहे की ते निवडणुकीसमोर जाऊ शकतात किंवा त्यांच्याकडे असं कोणतंही नेतृत्व नाही आहे की ते ह्या निवडणुकीमध्ये त्यांचं नेतृत्व सिद्ध करू शकतात. म्हणून आज मतदार जो आहे तोही तेवढा जागृत आहे की त्यांनाही माहिती आहे की ही निवडणूक स्थानिक मुद्द्यावर नसून ही निवडणूक देशाचं अस्तित्व ठरवणारी निवडणूक आहे. तर त्यांचं मत हे नक्कीच आदरणीय मोदी साहेबांच्या बाजूला म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कमळाला मिळेल अशी मला पूर्ण अपेक्षा आहे.
ताई, खडसे साहेब भाजपच्या वाटेवर आहेत आणि याचा तुम्हाला नेमका कसा फायदा होणार आहे?
मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे की आदरणीय खडसे साहेब आल्यानंतर नक्कीच फायदाच होणार आहे, कारण की आपण बघतोय की आज भारतीय जनता पार्टीवर आणि आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आज बरेच पक्ष आज पक्ष म्हणजे आमच्या पक्षासोबत येऊन काम करताय किंवा इतर पक्षातल्याही नेत्यांचा, मोठे मोठ्या नेत्यांचा प्रवेश आज भारतीय जनता पार्टीसोबत होतोय. कारण की आज कुठे ना कुठे आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्व त्यांना मान्य आहे आणि देशाच्या विकासासाठी सगळे लोक एकत्र येत आहे. कारण की प्रत्येकाची विचारधारा जरी वेगळी वेगळी जरी असली किंवा छोटे छोटे पक्ष जे पक्ष आहे त्यांची विचारधारा जरी वेगळी जरी असली पण मोदी साहेबांवर आज सगळे लोक विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहे.
ताई, मात्र रोहिणी ताई ह्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षासोबतच असणार आहे, एक ते मोठं आव्हान तुम्हाला उभं करतील. ज्याप्रकारे बारामती पॅटर्नप्रमाणे ननीत विरुद्ध भाऊजाई तुमच्या विरोधात त्या प्रचार करणार आहेत, कसं पेला हे त्यांचं आव्हान?
बघ, आता शेवटी रोहिणीताईंचा निर्णय हा त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे, त्या संदर्भात मी काही खूप सांगू शकणार नाही. पण नक्कीच आता जर ते एवढ्या वर्षापासून तिकडे काम करताय आणि त्यांनी तो निर्णय त्यांचा घेतलेला आहे, पण आज ते त्यांच्या पक्षासाठी काम करतील. पण ह्या संदर्भात मला नाही वाटत की मी काही खूप जास्त बोललं पाहिजे, पण नक्कीच भविष्यामध्ये आम्ही प्रयत्न करू त्यांच्याशी ह्या विषयावर बोलायसाठी.
ताई, नाथाभाऊ भाजपमध्ये येत आहेत, मात्र पक्षातील विरोध अजूनही त्यांना कमी होताना दिसत नाहीये. एकीकडे गिरीश महाजन जर बोललेत की त्यांच्या हॉटलाईनशी संबंध आहेत, जर एक कलगीतुरा त्यांच्यामध्ये रंगलेला आहे, कसं बघाल याकडे?
असं मला नाही वाटत की आता जसे जसे दिवस जातील तसे या सगळ्या गोष्टी शांत होतील आणि माझी पण हीच अपेक्षा राहील की आता आदरणीय गिरीश भाऊ असतील किंवा नाथाभाऊ असतील, आता यांनी एकत्र येऊन आपल्या जिल्ह्यासाठी काम केलं पाहिजे. कारण की जे मी आधी एकेकाळी असं ऐकत होते की हे दोघं नेते एकत्र राहून आपल्या जळगाव जिल्ह्याचा विकासच्या दिशेने हे काम करत होते, तर नक्कीच आतासुद्धा त्यांनी एकत्र येऊन ह्या जिल्ह्यासाठी काम केलं पाहिजे. कारण की शेवटी गरज आहे आता जी एक चांगली संधी आपल्याला लोकांच्या माध्यमातून मिळणार आहे, तर त्या संधीच्या माध्यमातून जर दोघं नेते एकत्र आले तर नक्कीच आपल्या जिल्ह्याला उत्तर महाराष्ट्राचा याचा खूप मोठा फायदा होईल. आणि जे पक्षश्रेष्ठी आहे तर नक्कीच आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, या सगळ्यांना विश्वासातच घेऊन या सगळ्या प्रक्रियेमधनं बाहेर निघणार आहे. आणि आज नाथाभाऊंनीसुद्धा ते मान्य केलेलं आहे, त्यांच्या बोलण्यावरनं जे काही मला कळालं की त्यांनीसुद्धा मान्य केलेलं आहे, कारण की त्यांनी एवढे वर्ष भारतीय जनता पार्टीसोबत काम केलेलं होतं आधी आणि सगळे एका टीमचे हे लोक होते. तर मला असं वाटतं की नक्कीच आपल्या जिल्ह्यातल्याही लोकांना त्याचा आनंदच होणार आहे.
गिरीश भाऊ म्हणतात की एकनाथ खडसे हे सोयीचं राजकारण करतात.
ते बघा, तर शेवटी प्रत्येकाचं व्यक्तिगत मत आहे या बाबतीमध्ये, पण बऱ्याचशा गोष्टी मला असं वाटतं जसा वेळ जाईल तशा नक्कीच बदलतील.
मधल्या काळात कार्यकर्त्यांचेही राजीनामे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले होते, ते आपल्यावर नाराज होते, नेमकं त्यांना विश्वासात घेतलंय का, काय सांगा?
बघा, त्यावेळेस ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली साहजिकच आहे, आज तिकीट मागणारे चार लोक असतात, त्यांच्याही अपेक्षा असतात, त्यांचे व्यक्तिगत कार्यकर्ते असतात, त्यांनाही ती अपेक्षा असते की बाबा आम्ही ज्यांना मानतो त्यांना तिकीट मिळालं पाहिजे. तर ह्या गोष्टी साहजिक आहे होणं. पण आदरणीय गिरीश भाऊंनी या सगळ्या लोकांची समज काढलेली आहे, मी सुद्धा व्यक्तिगत या सगळ्या लोकांशी बोललेली आहे. आणि मला असं वाटतं की आपण जर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि जे पक्षाने आम्हाला जे शिकवलेलं आहे की एकदा पक्षाने निर्णय दिल्यानंतर आपण सगळ्यांनी तो मान्य करून आपल्या ध्येयाकडे आपण पुढे चाललो पाहिजे. आणि शेवटी पार्टीमध्ये काम करत असताना ते काही एका व्यक्तीवर पार्टी काम करत नसते, तर सगळ्यांचं सामूहिकपणे निर्णय घेऊन पार्टी काम करत असते. कारण की शेवटी जे भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा राहिलेला आहे की सबका साथ सबका विकास म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन काम करत असते. म्हणून आज पक्षाने जरी माझं नाव दिलं नसतं, दुसऱ्याचं नाव दिलं असतं तर मला काम करावंच लागणार आहे. मी असं नाही म्हणू शकले असते की बाबा मला 2 टर्म दिलं आणि तिसऱ्यांदा माझी उमेदवारी का कापली गेली, कारण पक्ष योग्य तो निर्णय घेते आणि त्या अनुषंगाने पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपण काम केलं पाहिजे.
ताई, श्रीराम पाटलांना पक्षांतर्गतच विरोध होऊ लागलेला आहे. माजी आमदार संतोष चौधरी नाराज आहे. धनशक्तीला तिकीट देण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. कसं?
नक्कीच आता जर त्यांच्या पक्षातनंच आरोप होतो तर आपणही बघितलं पाहिजे की कशा परिस्थितीमध्ये त्यांना तिकीट मिळालेलं आहे. पण ही लढाई मी असं म्हणेल की धनशक्तीच्या विरोधात आता जनसामान्य जनतेच्या विकासाची लढाई आहे, ही देशाच्या अस्तित्वाची लढाई आहे. आज श्रीराम पाटील जे पक्ष राष्ट्रवादीमध्ये जाऊन त्यांनी जे तिकीट घेतलेलं आहे, कसं घेतलेलं आहे, कशामुळे घेतलेलं आहे हे जनतेला पण माहीत आहे. आज ज्या पद्धतीने ते प्रचार करताय की बाबा की आमचा समाज, आमचं म्हणजे जे काही सोशल मीडियावर चालू आहे पण मला असं वाटतं की आज Maratha समाजसुद्धा भारतीय जनता पार्टीसोबत खूप मोठ्या प्रमाणात जोडलेला आहे. भारतीय जनता पार्टीसोबत OBC समाज असेल किंवा जेही अन्य समाज आहे, छोटे मोठे सगळे समाज असतील, ते आज भारतीय जनता पार्टीसोबत जोडलेले आहे. आज भारतीय जनता पार्टीला ते आज पाठिंबा देताना आपण बघतोय. आता 3-4 दिवस आधी राजपूत समाजाने दिला, कोळी समाजाने दिला, सगळे समाज हळूहळू पुढे येऊ लागलेला आहे. कारण की समाजातल्या लोकांना सुद्धा माहीत आहे की ही निवडणूक कोणत्या समाजावर न लढता देशाच्या विकासासाठी लढायची आहे, देशाच्या विकसित भारतसाठी आपल्याला लढायची आहे आणि येणाऱ्या पिढीला आपण एक चांगला भारत निर्माण करून देऊ यासाठी ही निवडणूक लढायची आहे. की ह्या गोष्टींसाठी ही निवडणूक लढायचीच नाही की रक्षा खडसे ह्या कोणत्या समाजातले किंवा श्रीराम पाटील हे कोणत्या समाजातले. समाजावर ही निवडणूक कोणी न घेऊन जाता हे विकास मुद्द्यावर घेऊन जावी आणि देशाच्या अस्तित्वावर ही निवडणूक घेऊन जावी असं माझं व्यक्तिगत मत आहे.
सुनेची उमेदवारी सोपी करण्यासाठी एकनाथ खडसे यांनी माझा तिकीट कापल्याचा आरोपही संतोष चौधरी यांनी केलेला आहे.
त्या प्रक्रियेच्या संदर्भात मला काही माहीत नाही, कारण की शेवटी तो त्यांचा अंतर्गत पक्षाचा विषय आहे. आता शेवटी त्यांचे पक्षश्रेष्ठींनी जो काही निर्णय घेतला असेल तो तेच सांगू शकतात या संदर्भात.
विरोधक टीका करतायत आपल्यावर की हायमस लॅम्प व्यतिरिक्त काही कुठल्याही प्रकारची कामं झाली नाहीत.
मी बघा हे सांगितलेलं आहे की खासदार निधी आणि हायमस बेंचेस हा खूप किरकोळ विषय, तो मी तर म्हणते आमच्या विकासात पण तो नाही केला तरी चालेल. एक जस्ट सोशल आम्ही एक म्हणतो ॲक्टिव्हिटी जी आमची आहे की बाबा की आम्हाला जे बायफर्गेशन निधीचं दिलेलं असतं, कारण 5 कोटी 6 विधानसभेला 1400 गावाचा जरी मी हिशोब लावला तर 1-1 लाखसुद्धा मी 1400 गावांना पोहोचू शकत नाही वर्षातनं, कारण की ते प्रॅक्टिकली पॉसिबलच नाही. म्हणून काही जे केसेस आहे की जिथे आम्हाला जो बायफर्गेशन करून दिलेला आहे की इलेक्ट्रिकवर तुम्ही किती पैसा खर्च केला पाहिजे किंवा सभामंडपवर किती केला पाहिजे, सामाजिक कामांवर किती खर्च केला पाहिजे, तो त्याच्यातला एक पार्ट आहे ना, आम्ही त्याला विकास कामं म्हणूच शकत नाही आणि मी तरी म्हणत नाही. विकास कामं जर माझे बघायचे असतील तर आज विरोधक ज्या रस्त्यांवरनं फिरताय ते रस्ते आमच्याच माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, आदरणीय मोदी साहेब असतील, गडकरी साहेब असतील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज जे केळी पीक विम्याचा लाभ आज विरोधक घेता आहे ते केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्याच माध्यमातून घेतले जात आहे. मी आज तुम्हाला आठवणीने सांगेल की जेव्हा 2019ला ज्या राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार साहेबांची किंवा अजित आपले उद्धव साहेब असतील, काँग्रेस असेल, या सगळ्यांचं सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये होतं तेव्हा केळी पीक विम्याचे निकष बदलले गेले. त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीने ते आंदोलन केलं आणि जे पूर्वीचे निकष होते ते करायला लावले आणि त्याच्यामध्ये सगळ्या योजनेचा फायदा ह्या विरोधकांनी पण घेतला. आज जे येऊन पुढे बोलताय की रक्षा खडसेंनी काहीच केलेलं नाही आहे, त्यावेळेस हेच लोक निवेदन घेऊन माझ्याकडे यायचे की ताई तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला आणि आम्हाला या पीक विम्याचा लाभ मिळवून द्या.
आणि आजही मी चॅलेंजने सांगते, जर हे लोक जर मला चॅलेंज करत असतील तर आजही मी त्यांचे अकाउंट डिटेल्स काढू शकते की किती आज जे विरोधक माझ्या विरोधात बोलताय की यांनी काहीच केलेलं नाही, तर त्यांच्या खात्यावर हे पैसे आलेले आहे की नाही हे मी सुद्धा आज दाखवू शकते. म्हणून शकत नाही आणि मी तरी म्हणत नाही. विकास कामं जर माझे बघायचे असतील तर आज विरोधक ज्या रस्त्यांवरनं फिरताय ते रस्ते आमच्याच माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, आदरणीय मोदी साहेब असतील, गडकरी साहेब असतील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज जे केळी पीक विम्याचा लाभ आज विरोधक घेता आहे ते केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्याच माध्यमातून घेतले जात आहे. मी आज तुम्हाला आठवणीने सांगेल की जेव्हा 2019ला ज्या राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार साहेबांची किंवा अजित आपले उद्धव साहेब असतील, काँग्रेस असेल, या सगळ्यांचं सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये होतं तेव्हा केळी पीक विम्याचे निकष बदलले गेले. त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीने ते आंदोलन केलं आणि जे पूर्वीचे निकष होते ते करायला लावले आणि त्याच्यामध्ये सगळ्या योजनेचा फायदा ह्या विरोधकांनी पण घेतला. आज जे येऊन पुढे बोलताय की रक्षा खडसेंनी काहीच केलेलं नाही आहे, त्यावेळेस हेच लोक निवेदन घेऊन माझ्याकडे यायचे की ताई तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला आणि आम्हाला या पीक विम्याचा लाभ मिळवून द्या. आणि आजही मी चॅलेंजने सांगते, जर हे लोक जर मला चॅलेंज करत असतील तर आजही मी त्यांचे अकाउंट डिटेल्स काढू शकते की किती आज जे विरोधक माझ्या विरोधात बोलताय की यांनी काहीच केलेलं नाही, तर त्यांच्या खात्यावर हे पैसे आलेले आहे की नाही हे मी सुद्धा आज दाखवू शकते. म्हणून विरोधकांनी स्वतः आत्मचिंतन करावं. ज्या गोष्टी झालेल्याच नाही आहे किंवा ज्या उगाच काहीतरी विरोध करायचा म्हणून विरोध करू नये. ज्या गोष्टी झालेल्या आणि ज्या आम्ही केलेल्याच आहेत त्या मान्यच कराव्या लागतील. आज रेल्वे स्टेशनचे डेव्हलपमेंटचे कामं असतील, हायवेचे डेव्हलपमेंटचे कामं असतील, केळी पीक विमा असेल, नक्कीच याच्यामध्ये खूप योजना आम्ही आणलेल्या आहे. आज ज्या व्यक्तिगत लाभाच्या ज्या काही योजना आहेत त्या गावागावांपर्यंत आम्ही पोहोचवल्या आहे. घरकुल असतील, पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, त्याच्यानंतर उज्ज्वला गॅस योजना असेल, PM किसान योजना आहे. हे जे विरोधक बोलते आज ते सुद्धा PM किसान योजनेचे लाभार्थी आहेच. आज त्यांच्या अकाउंटला पण वर्षातनं 12,000 रुपये म्हणजे केंद्राचे 6,000 आणि राज्याचे 6,000 रुपये येतातच आहे. त्यांनी दाखवा की आमच्या अकाउंटला येत नाही आहे किंवा आम्ही त्याचे लाभार्थी नाही आहे, ते म्हणतील ते आम्ही करू.
तुम्ही जनतेसमोर जाता.
विकासाचे मुद्दे घेऊन आता 10 वर्षामध्ये जवळपास हायवेचे काम आमचे पूर्ण झालेले आहे. आता फक्त बऱ्हाणपूर अंकलेश्वर हा पुढच्या 5 वर्षात पूर्ण करायचं टार्गेट आहे आणि तो सुद्धा रावेर शहरामधनंच करायचा आहे. तर ह्या निवडणुकीनंतर येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही ते सुद्धा टार्गेट ठेवलेलं आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये काम झालं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे तो सिंचनाचा आहे की जेवढे सिंचनाचे प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये सुरू आहे त्याच्याकडे अजून जातीने लक्ष घालून ते प्रकल्प कसे अजून पुढे घेऊन जाता येतील. मेगा रिचार्ज आहे किंवा बोदवड सिंचन आहे, तिकडे मलकापूरकडे आहे, त्याच्यानंतर इकडे यावलकडे आहे. जेवढे काही सिंचनचे छोटे मोठे प्रोजेक्ट आहे ते कसे पुढे घेऊन जाता येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि मला असं वाटतं की ह्या वेळेस हाही दुसरा प्रयत्न राहणार आहे की लोकांमध्ये जनजागृती करून लोकांचा सहभाग देशाच्या विकासामध्ये, आज जेही काम लोक करत आहे पण त्यांचासुद्धा सहभाग लोकांमध्ये देशाच्या विकासासाठी कसा वाढेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. नक्कीच सामाजिक जे काही कार्य आहे त्याच्यामध्ये पण पुढाकार घेऊन सगळ्यांच्या सहभागामधनं आपण विकास कसं चांगल्या पद्धतीने करू शकतो या सगळ्या गोष्टींवर फोकस राहणार आहे.
विरोधकांनी कितीही टीका टिप्पणी करू द्या, आपण केलेल्या विकास कामाच्या जोरावरच आपला विजय होईल असा विश्वास या ठिकाणी खासदार रक्षा खडसे यांनी व्यक्त.